कल्याण लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून डॉ.श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा झाल्याने आजपासून श्रीकांत शिंदेंनी कल्याण लोकसभा मतदारसंघातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. आज सकाळी Ambernath पूर्वेच्या हेरंब मंदिरात खासदार श्रीकांत शिंदेंनी गणरायाचं दर्शन घेऊन प्रचाराचा श्रीगणेशा केला. गेल्या अनेक दिवसांपासून कल्याण लोकसभेच्या जागेवरून महायुतीत रस्सीखेच पाहायला मिळाली. कारण कल्याणमध्ये स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी श्रीकांत शिंदेंच्या उमेदवारीला विरोध केल्याने अनेक दिवस महायुतीच्या जागेचा तिढा कायम होता. मात्र आज राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रीकांत शिंदे यांची कल्याण लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार म्हणून घोषणा केल्याने अखेर कल्याणच्या जागेचा तिढा सुटला आहे. तर आम्ही आधीपासूनच निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली असून केवळ अधिकृत घोषणा होणं बाकी होतं. मात्र आता कल्याण लोकसभेसाठी माझ्या नावाची घोषणा देखील झाल्याने सर्व जोमाने कामाला लागले. त्यामुळे येणाऱ्या काळात मोठ्या मताधिक्याने ही महायुतीची जागा जिंकून येणार आहे, असा विश्वास खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केला.
सगळ्या शहरांमध्ये जे आहे त्या ठिकाणी युतीच्या बैठका पार पडल्या आणि त्याचबरोबर काल देखील पूर्ण उल्हासनगरमध्ये जे आहे सगळे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे आमदार कुमार आयलानीजी, प्रदीप रामचंदानीजी, जमनापूर त्यांचे सगळे नगरसेवक वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन जे आहे ते गाठीभेटी त्या ठिकाणी आमच्या सकाळपासून जे आहे ते सुरू होत्या त्या ठिकाणी. तर त्याच्यावरून कधीच असा विषय नव्हता. सगळे लोक जे आहे ते कामाला जे आहे ते ऑलरेडी त्या ठिकाणी लागली होती. घोषणा फक्त व्हायची होती त्या ठिकाणी आणि मला वाटतं <clears throat> त्याही गोष्टी ज्या आहेत आता क्लिअर झालेल्या आहेत आणि सगळे जे आहे ते जोमाने कामाला लागलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांच्या सहकार्याने या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने जी आहे ही महायुतीची जागा जी आहे ती निवडून येईल.
तर कल्याण लोकसभेसाठी भाजपचा उमेदवार हवा अशी स्थानिक भाजप कार्यकर्त्यांची मागणी असल्याने काही दिवस कल्याणमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. मात्र हा गोंधळ करणारे भाजप पदाधिकारीच नसतील किंवा त्यांचा काही वैयक्तिक अजेंडा आहे का, यावर त्यांच्या नेत्यांनी लक्ष द्यावं, अशी प्रतिक्रिया खासदार डॉ.श्रीकांत शिंदेंनी दिली.
मला वाटतं त्यामधलं कोणीच जे आहे ते भाजपचा कार्यकर्ता नसेल आणि ते जे गोंधळ करत होते ते जे आहे हे आमदार समर्थक जे आहे ते त्या ठिकाणी जमा झाले होते. आणि गोंधळ कशासाठी? का डेव्हलपमेंट झाली नाही मतदारसंघामध्ये त्याच्यासाठी गोंधळ करताय? कशासाठी गोंधळ करताय? गोंधळाचा एकच विषय होता की त्या ठिकाणी जो गोळीबार झाला त्या ठिकाणी ज्या काही गोष्टी झाल्या त्या कुठेतरी ज्या आहेत, गोळीबार मी करायला लावला? मी नाही करायला लावला ना. त्यांनी जे केलं आहे पोलीस स्टेशनमध्ये घुसून त्याची सजा जी आहे ती त्यांना त्या ठिकाणी भेटते. अशा या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये वातावरण बिघडवण्याचं काम जर कोण असे लोक करत असतील मी तर म्हणतोय की ते भाजपचे पदाधिकारी नव्हते, पण जरी असतील तर वरिष्ठांनी त्यांना जे आहे ते त्या ठिकाणी समज पण दिली पाहिजे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.